लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले आवडते उमेदवार की ज्यांना Congress, Rashtrawadi, R P I Kawade गट, शेतकरी कामगार पक्ष आणि राज्यातल्या जवळपास छप्पन्न पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे, अशा संयुक्त आघाडीचे उमेदवार डॉक्टर amolkolhe, वसंतरावजी भालेराव, सर्व उपस्थित मान्यवर, पंचायत समितीच्या सभापती उषाताई, मानसिंगराव देवदत्त, नाव राहिलं तर विष्णू काका, भगवानराव साळुंखे आणि सर्व पंचक्रोशीतून उपस्थित असलेले आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, गेले अनेक वर्ष आपण या तालुक्यामध्ये निवडणुका लढवतो. मग लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि या सगळ्या निवडणुकांमध्ये फक्त लोकसभेची निवडणूक सोडली तर बाकीच्या सगळ्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळेजण भरभरून पाठिंबा देत असता. मागच्या वेळेला सुद्धा आपल्याच तालुक्यातले आपले उमेदवार देवदत्त निकम होते, परंतु अठरा हजार मताने आपण आपल्या तालुक्यामध्ये मागे राहिलो. याच्या आधीच्या निवडणुकीत देखील तसंच झालं आणि लोकसभेची निवडणूक झाली की लगेच विधानसभेची निवडणूक येते आणि लोकसभेला अठरा हजार मतांनी मागे असलो तो विधानसभेला साठ हजार मतांनी पुढं. हे काय जादू आहे मला काही कळत नाही. त्या पक्षातल्या लोकांना, राज्यातल्या लोकांना असं वाटतं की दिलीप वळसे पाटील आणि आढळराव यांचं काय आपसात ठरलंय का, तू लोकसभेला जा मी विधानसभेला जातो म्हणून. पण आपण तसा प्रयत्न कधी केलेला नाही. मागच्या वेळेला मोदींची लाट होती, दुर्दैवानं आपल्याला यश मिळालं नाही.
पण आज मोदींची लाट ही देशामध्ये ओसरलेली आहे. पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या, पाचही राज्यामध्ये भाजपचा सपशेल पराभव झालेला आहे. कर्नाटकची निवडणूक झाली, कर्नाटकमध्ये देखील भाजपचा सपशेल पराभव त्या ठिकाणी झाला. आणि आता हळूहळू सगळ्याच प्रांतामध्ये जे दोन हजार चौदाला लोकसभेची निवडणूक झाली होती, त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या नंतर या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या जेवढ्या जागा खासदारकीच्या रिकाम्या झाल्या आणि तिथं पोटनिवडणुका झाल्या, भारतीय जनता पक्षाला एक सुद्धा जागा त्या ठिकाणी जिंकता आलेली नाही. आणि म्हणून हे बदलतं जे वारं आहे ते वारं आपण लक्षात घ्या. देशामध्ये काँग्रेससह बाकीचे सगळे प्रमुख पक्ष एकत्र आले, देश पातळीवर आघाडी केली आणि आज जे अंदाज वर्तवले जात आहेत की मागच्या वेळेला जरी भाजपाला त्यांच्या स्वतःच्या दोनशे बहात्तर जरी जागा मिळालेल्या असल्या तरी या वेळेला शे दीडशे जागांच्या पुढे भारतीय जनता पक्ष जाणार नाही. गेले दोन दिवस पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये होते. देशाच्या पंतप्रधानाचं भाषण कसं असावं? गल्लीतल्या पुढाऱ्यासारखं? अरे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही या देशातल्या शेतकऱ्याला शेतमालाच्या भावाची हमी दिली होती, गरिबीचं निर्मूलन करण्याची हमी दिली होती, बेरोजगार तरुणाला हाताला काम द्यायची हमी दिली होती, आजचे दिवस आणायची हमी दिली होती. पण आज याच्यातल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला नाही, म्हणून आता काहीतरी असे दुसरे प्रश्न त्या ठिकाणी मोदी साहेब काढतायत. आणि म्हणून राज्यामध्ये सुद्धा आघाडी झालेली आहे, देशामध्ये सुद्धा आघाडी झालेली आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी दिलेली आहे. डॉक्टर कोल्हेंना पुरुषांच्या पेक्षा बायका जास्त ओळखतात. ते तुमची डॉक्टर मालिका असली तर आम्हाला जेवण सुद्धा मिळत नाही पुरुषांना. बायका म्हणतात एक तर आधी जेवण घ्या, नाही तर नंतर वाढू तुम्हाला.
म्हणजे इतकं आकर्षण छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल आणि त्या योगे तुमच्याबद्दल, तुमचा चेहरा, तुमचं नाव हे घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे. मला आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. बऱ्याच वेळेला विरोधी पक्षाचे लोक उल्लेख करतात किंवा आपले लोक उल्लेख करतात, एक कलाकार आहे, एक चित्रपट अभिनेता आहे. चित्रपट अभिनेता कलाकार आहेत, पण त्यांची पार्श्वभूमी काय ही, त्यांचा जन्म जुन्नर तालुक्यामधल्या नारायणगावचा आहे. त्यांचं शाळेचं शिक्षण नारायणगावला झालंय. त्यांनी दहावीला बोर्डामध्ये राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये नंबर मिळवला. त्यांनी बारावीला राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये नंबर मिळवला आणि मुंबईचं जे सगळ्यात महत्त्वाचं जे मेडिकल कॉलेज आहे, जी एस मेडिकल कॉलेज, जिथं फक्त टॉप रँकच्या मुलांनाच प्रवेश मिळतो, अशा जी एस मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना एम बी बी एसला प्रवेश मिळाला. त्यांनी एम बी बी एसची डिग्री केली. तीन वर्ष त्यांनी प्रॅक्टिस केली डॉक्टरकीची आणि कॉलेजमध्ये शिकत असताना, कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेत असताना त्यांना आज त्या ठिकाणी या कलाक्षेत्राची आवड लागली. मग छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका असेल, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका असेल, या भूमिकांच्या माध्यमातून त्यांनी म्हणजे हे बाकीचे जसे चित्रपट असतात ना तशी भूमिका नाही केलेली त्यांनी.